नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय Mumbai reporter news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी संपूर्ण महाराष्ट्रासह देशभरात जागतिक महिला दिन साजरा केला जाणार असून त्यानिमित्ताने विधिमंडळात महिलांच्या सशक्तीकरणासाठी सात मार्च रोजी विशेष प्रस्ताव मांडला जाणार आहे. तसेच पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जन्माच्या तिसऱ्या शताब्दीच्या निमित्ताने एकतीस मे पर्यंत राज्यभर महोत्सव आयोजित करण्यात आले आहेत. या पार्श्वभूमीवर महिलांच्या सुरक्षेसाठीचे कायदे, विकास योजना तसेच त्यांच्या सक्षमीकरणासाठी आवश्यक पावले याबाबत व्यापक चर्चा होणार असल्याचं विधान परिषद उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी स्पष्ट केलंय. यावर्षी एकोणीसशे पंच्याहत्तर ते एक हजार पंच्याऐंशी या आंतरराष्ट्रीय महिला दशकाला पन्नास वर्ष होत आहेत. एकोणीसशे पंच्याण्णवच्या बीजिंग चेमचौथ्या महिला विश्व संमेलनास तीस वर्ष होत आहेत. जागतिक महिला आयोगाच्या दहा मार्चपासून सुरू होणाऱ्या एकोणसत्तरव्या विशेष सत्रात महिलांच्या न्याय आणि सुरक्षेसाठी जागतिक स्तरावर शासनाने राबवलेल्या योजनांचा आढावा घेतला जाणार आहे. या पार्श्वभूमीवर राज्यातील महिलांना न्याय मिळवण्यासाठी कायद्यामध्ये आवश्यक सुधारणा तसेच त्यांची अंमलबजावणी अधिक प्रभावी करण्याबाबत या चर्चेत ठोस निर्णय घेण्याची अपेक्षा आहे, असं डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी यावेळी म्हटलंय. Arvind Bansode, Mumbai reporter news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.